C Marathi, चर्चाही होणारच.
महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीनं आणि राजमाता बहुउद्देशीय महिला मजूर सेवाभावी संस्था मलकापूरच्या पुढाकारानं मोफत वैद्यकीय आरोग्य शिबिराचं आयोजन सातत्यानं करण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत आज दिनांक तीस जून रोजी राजारामपुरी कोल्हापूर येथील आकाशदीप नेत्रालय इथं मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आलं. या शिबिरात वेगवेगळ्या संस्था आणि संघटनांमधून आलेल्या एकवीस कामगार व त्यांच्या कुटुंबियांना मोतीबिंदू शस्त्रक्रियाचा लाभ देण्यात आला. या लाभार्थ्यांमध्ये मलकापूर येथील से- सेंटरिंग मिस्त्री अशोकराव जयसिंग देसाई यांच्या मातोश्री श्रीमती शोभा जयसिंग देसाई वय सत्तर यांचा देखील समावेश होता. या उपक्रमात डॉक्टर कुणाल पाटील, महेश केसरे, जय पाटील, डॉक्टर करण नथानी, श्रावणी बुचडे, दीपाली तनंगे आदींचं मोलाचं सहकार्य लाभलं. शिबिराच्या ठिकाणी प्रशस्त बेडरूम, स्वच्छ आवार, अत्याधुनिक तंत्रज्ञान व मशिनरीच्या सुविधांचं संस्थेच्या अध्यक्षा सौ माधुरी अशोक देसाई यांनी विशेष कौतुक केलं. सौ माधुरी अशोक देसाई यांनी यावेळी सांगितलं की कामगार व त्यांच्या कुटुंबियांचं आरोग्य हे आमच्यासाठी सर्वोच्च प्राधान्याचं आहे. म्हणूनच शक्य तितक्या ठिकाणी व जमेल तशी मोफत वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. विनोद शिंगे, कुंभोज.